नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. त्याचा फटका नांदेड शहरातील नदीकाठी राहणाऱ्या महानगरपालिकेच्या हद्दीतील नागरिकांना बसलाय. महापुरामुळे अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी गेलंय. संसार उपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालंय. पण या नुकसानग्रस्तांना अद्याप मदत मिळाली नाहीये. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी आता नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली. प्रशासनानं आमच्या उपोषणाची दखल घेऊन लवकरात लवकर मदत करावी, अन्यथा हे आमरण उपोषण असंच सुरू राहील, असा इशारा माजी उपमहापौर अब्दुल गफार यांनी प्रशासनाला दिलाय. महादूत न्यूजसाठी मनोज मनपूर्वे, नांदेड.
ऑक्टोबर, नोव्हेंबर, ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्ही जे एक निवेदन दिलं होतं, सप्टेंबर महिन्यामध्ये जे नांदेड शहरामध्ये अतिवृष्टी झाली होती, नंतर 10 दिवसानंतर पूर पूर महापूर आला होता. त्याचे जे सर्वे होता, लाभार्थ्याच्या घरामध्ये जो 10-12 दिवस जो पाणी शिजला होता, ते नागरिकाचं खूप नुकसान झाला होता. आम्ही सर्व माजी नगरसेवकांनी माग डिमांड केली होती, जे सर्वे झाला होता, ते लोकांना 12,000 लोकांना जे यादी जाहीर झाली होती, त्यामध्ये तकरीबन लाभार्थीचे नाव समावेश केले नाही म्हणून आणि नाव समावेश झालं नाही म्हणून आज आम्ही ऑक्टोबर 20ला जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिले होते की उरलेले जे लोक लाभार्थी आहेत, त्यांना यादीमध्ये नाव समावेश करून, सर्वे करून त्यांना अनुदान वाटप करण्यात यावं म्हणून आमचा एक निवेदन होता. नंतर आमच्या निवेदनवर जिल्हाधिकारी व प्रशासनाने काय दखल घेतली नाही म्हणून आज 3 तारीखला आम्हाला अमर उपोषणवर बसावं लागेल आणि आमची डिमांड पूर्ण होती नाही तर आम्ही हे अमर उपोषण असंच कंटिन्यू चालू राहणार. आमच्यासोबत आज 16 नगरसेवक अमरण उपोषण बसलेले आहे आणि साखळी आमरण उपोषण आहे. 5-5 दिवस 5-5 5-5 नगरसेवक असं आम्ही टप्प्याटप्प्याने बसणार आहे आणि हे आमरण उपोषण आमचं असंच जारी राहणार.
खासदार साहेब पण आले होते आपल्या.
खासदार साहेबांनी आज आम्हाला इथे आमरण उपोषण ते जो आमचे बसलेले माजी नगरसेवक यांना भेट दिली आणि जे त्यांच्याकडे जे लोक जातात ना, लाभार्थी त्यांच्याकडेही जातात, ते लाभार्थीचं जे म्हणणं होतं आज खासदार साहेबांनी इथे येऊन मांडले.